हिंदू खाटीक समाज बांधवांचा आनंदाचा क्षण. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं हिंदू खाटीक समाजाच्या स्वातंत्र्य आर्थिक विकास महामंडळाची स्थापना काही दिवसांपूर्वी झाली. नाशिक येथील समाज कल्याण विभागाच्या कार्यालयात शासनाच्या माध्यमातून बोर्डाचे अनावरण कर्तव्यदक्ष आमदार सौ सीमाताई हिरे, उपायुक्त राकेश पाटील, लेखाधिकारी लोहकरे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रमेश रघुनाथ जाधव, प्रकाश कोथमिरे, विष्णुपंत आदमाणे, प्रकाश कांबळे, गौरव पलंगे, निर्भीड ज्योत न्यूजचे मुख्य संपादक योगेश घोलप, मनोज जाधव, योगेश जाधव, योगेश घोडके, व्यंकटेश जाधव, महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळाचे अधिकारी के व्ही लोहकरे, कार्यालयातील कर्मचारी सना सय्यद, शोभा वाकोडे, रोहित काळे व आदी समाज बांधवांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला.
हिंदू खाटीक समाजाच्या स्वतंत्र अशा महामंडळाला म निर्मितीला मंजुरी मिळालेली आहे आणि हा आपल्या सगळ्यांसाठी अतिशय आनंदाचा आणि एक सुवर्णाक्षरात लिहावा असा क्षण आहे. खरं तर आपण बघतो की विविध ओबीसी मंत्रालय स्वतंत्र केलं, प्रत्येक समाजाच्या घटकाला न्याय देण्याकरता आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे अहोरात्र प्रयत्न करत असतात. त्याचबरोबर आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण काम करत आहोत. हिंदू खाटीक समाज हा आज नाशिक असेल किंवा इतरही ठिकाणी हा कमी स्वरूपात असला तरी हे सर्व समाज बांधव हे अतिशय मेहनतीने, अतिशय कष्टाने हा त्यांचा व्यवसाय करत असतात आणि त्यामुळे ह्या मंडळाची निर्मिती झाल्यामुळे त्यांच्या विविध योजना असतील, त्यांचे प्रश्न असतील किंवा त्यांना काही लाभ असतील, हे ह्या मंडळाच्या द्वारे त्यांना मिळणार आहे. मी या निमित्ताने त्यांना सांगेल की जास्तीत जास्त आपल्या ह्या समाज बांधवांना तळागाळापर्यंत पोहोचून जास्तीत जास्त लोकांना याच्यातनं उपयोग करून द्यावा, फायदा करून द्यावा आणि आपल्या ह्या सरकारने खऱ्या अर्थाने ज्या आपण म्हणतो की तळागाळातल्या बांधवांना न्याय देण्याचं काम हे आदरणीय देवेंद्रजींनी केलेलं आहे. त्यामुळे तमाम सर्व या समाज बांधवांच्या तर्फे मी आदरणीय देवेंद्रजींचं, त्याचबरोबर एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार या सर्वांचं खूप मनापासून आभार मानते, धन्यवादही देते. आत्ताच उल्लेख झाला की सातपूर मटण मार्केट हा खरोखर अत्यंत तिथून आपण जवळून जाऊ सुद्धा शकणार नाही, इतकी दुर्गंधी आणि अतिशय दुरावस्था त्या मटण मार्केटची होती. तिथे एक कोटी रुपये निधी देऊन पूर्ण ते मटण मार्केट आता पाडून पाडलेलं आहे आणि नवीन बांधकाम सुरू झालेलं आहे. त्यामुळे आपल्या बांधवांना चांगला व्यवसाय करण्याकरता आता तिथे चांगली जागा उपलब्ध होणार आहे. मी पुन्हा एकदा आपल्या शासनाचं मनापासून आभार मानते, आपल्या सगळ्यांनाही मनापासून शुभेच्छा आणि अभिनंदन करते. धन्यवाद.
सगळ्या जाती समाजाला न्याय देणारे माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्याचबरोबरीला राज्याचे त्यावेळेसचे माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून अनेक दिवसापासूनचा आमचा त्यांच्याबरोबरचा पत्रव्यवहार, पाठपुरावा, निवेदनं हा जो काही आमचा प्रयत्न चाललेला होता आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर, आचारसंहिता लागायच्या अगोदर माननीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा साहेब यांच्या समितीने आमच्या एक छोट्याशा समाजाला महाराष्ट्र लेवलला हिंदू खाटीक समाज आर्थिक विकास महामंडळाची निर्मितीला यापर्यंत घेऊन आलात. मी या सरकारचं संपूर्ण महाराष्ट्रातल्या हिंदू खाटीक समाजाच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये आमच्या समाजाला भरभरून निधी उपलब्ध करून समाजातील होतकरू गरीब मुला मुलींच्या या सगळ्या योगदानासाठी त्यांनी निधी ताई माननीय या शहराचे कर्तव्य आमदार ते देखील आमच्या समाजाच्या विषयाला अनुसरून आत्ताच कुठे सातपूर मटन मार्केट गेल्या सत्तर ऐंशी वर्षापूर्वीचं बांधलेलं मार्केट ते अतिशय डबघाईस आलं होतं. आमच्या लोकांना मटन व्यवसाय करण्यासाठी खूप गलिच्छ पद्धतीने व्यवसायाला सामोरे जावं लागायचं. तर ताईंकडे आम्ही पाठपुरावा केला आणि ताईंनी देखील त्या ठिकाणी एक कोटीचा निधी त्या नवीन मटन मार्केटसाठी त्या ठिकाणी मंजूर केला आणि त्या मटन मार्केटचं आता लवकरच उद्घाटन माननीय ताईंच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. मी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे साहेब या आमच्या सगळ्या सरकारच्या माध्यमातून समाजाला न्याय देत असताना मी पुनश्च एकदा यांचं सगळ्यांचं आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि माझ्या या शब्दांना विराम देतो. याच्यानंतर शासनाच्या विषयाचे अनुसरून.